रॅली काढली, ही रॅली का आहे आणि कशी आहे या संदर्भात आपण काय बोलणार आहे, काय बोलणार सर?
नमस्कार. कासेगाव शिक्षण संस्थेचे प्रभा हिरा गांधी हायस्कूल वडोली, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद शाळा वडोली आणि ग्रामपंचायत वडोली यांच्या संयुक्त विद्यमाने आजची ही रॅली जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी काढत आहोत.
हं.
तशी ही रॅली आम्ही नऊ ऑगस्टलाच काढतो, परंतु उद्याचा सण हा नारळी पौर्णिमेच्या दिवशी सुट्टी असल्यामुळं आणि परवा रक्षाबंधनाचा सण असल्यामुळं आम्हाला काही नऊ ऑगस्टला ही रॅली काढता आली नाही आणि त्यामुळं आज त्याच्या अगोदरच आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी विद्यालयामध्ये साजरा करत आहोत. आदिवासी दिन साजरा करण्याचा पाठीमागचा हेतू एकच आहे की आदिवासी ज्या काही चाली रीती परंपरा आणि संस्कृती जी आहे ही थोडीशी लोप पावत चाललेली आहे आणि ह्या संस्कृतीबद्दल माहिती देण्यासाठी आजचे हे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना आपल्या समाजाची जे काही चालीरीती परंपरा रूढी आणि ह्या ज्या लोप पावत चाललेल्या आहेत ह्या रूढी परंपरांचं जतन करण्यासाठी, त्यांचं संवर्धन करण्यासाठी ह्या विद्यालयामध्ये आम्ही हा या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही साजरा करतोय. हे साजरे करत असताना आम्ही हायस्कूलच्या वतीनं तर या ठिकाणी साजरा करतोयच, परंतु आम्हाला ही जे काही लहान लहान मुलं आहेत, बालचिमुकले जे काही कलाकार आहेत, हे जिल्हा परिषद शाळेचे सुद्धा जे कलाकार आहेत, हे जे लहान मुलं आहेत ही आम्हाला आणि त्यांच्या समेत असलेला जो काही स्टाफ आहे त्यांचा, हेही आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर ग्रामपंचायत वडोलीचे सरपंच सौ कामिनी गावंडा मॅडम असतील किंवा ग्रामसेविका आहेत, त्यांचे सर्व संच जे काही कार्यकारिणी आहे, गावातील जे काही प्रमुख प्रतिष्ठित मंडळी आहे, ही सर्व ह्या कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य करतात. याचबरोबर आदिवासींच्या ज्या काही रूढी परंपरा जतन करण्यासाठी रानभाजी जो आहे हा हाही कार्यक्रम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही घेतोय की आज मी जरी आदिवासी असलो किंवा आदिवासी समाजाचा हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, परंतु रानभाजी हे आपल्या आदिवासींच्याच भाज्या आहेत, त्या कोणालाही माहीत नाही. तो साखरगोडा नावाची वनस्पती आहे जी या म्हणजे पृथ्वीतलावरती सजीव निर्मिती नव्हती तेव्हापासून त्याची निर्मिती आहे असं आम्हाला काल एका संशोधनामधून एका व्यक्तीने सांगितलं की एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. अशा रानभाज्या आहेत, या रानभाज्यांची माहिती आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. धन्यवाद.
अशा आपण कार्यक्रमामध्ये अजून काय काय करणार?
आता या ठिकाणी आदिवासी कल्चरवरती सांस्कृतिक कार्यक्रम होतील थोड्या वेळाने. त्याचबरोबर आदिवासी जे जे काही इतिहास आहे हा इतिहास आमचे कोणतरी सहकारी या ठिकाणी मांडतील आणि शेवटी ग्रामपंचायतीच्या वतीने खाऊ वाटपाचा कार्यक्रम होईल आणि हा कार्यक्रम संपेल.
असे किती विद्यार्थ्यांनी लाभ घेतला याच्यामध्ये, या रॅलीमध्ये?
आजपर्यंत आता आमचे जे विद्यार्थी आहेत हे सरासरी एकशे अठ्ठेचाळीस हायस्कूलचे विद्यार्थी आहेत, सरासरी शंभर विद्यार्थी हे मराठी शाळेचे आहेत, म्हणजे जिल्हा परिषद शाळेचे आहेत आणि ग्रामस्थ एक पन्नास शंभर असतात. असे साधारणपणे अडीचशे तीनशे लोक या कार्यक्रमाला हजर असतात.
आपण बघू शकतात, यांनी उत्तम अ, रॅली काढलेली आहे. नऊ ऑगस्ट नंतर असलं तरीही ते मात्र आता हे नऊ ऑगस्ट सुट्टी असल्यामुळं हे विद्यार्थी छोटेले हे आपले हे करतात.
Bluetooth mode. Paired.
रॅलीमध्ये आपण बघू शकतात, मोठ्या प्रमाणात ही रॅली आपण बघू शकतात. नऊ ऑगस्टच्या अगोदरच ही रॅली काढतात, कारण का नऊ ऑगस्टला ही सुट्टी आहे आणि हे विद्यार्थी हे आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये जाऊन रॅली करतात. आणि असं असताना एक दोन दिवस अगोदर ही रॅली अ, काढतात आणि खूपच बघू शकतात हे प्र प्रतिसाद विद्यार्थी.